जळगावची लढत देखील मोठी आहे. गिरीश महाजनांची बालेकिल्ला आहे जळगाव आणि तिथं त्यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. जळगावमध्ये पुन्हा कमळ फुलणार का याची उत्सुकता आहे.
अगदी जळगावमधले काय निकाल असू शकतात, एक्झिट पोलचे आकडे काय आहेत ते मी तुम्हाला दाखवतोय. स्क्रीनवर पहा, माझ्या सोबत आपण बघतोय हे आकडे महत्वाचे आहेत. जळगावच्या नागरिकांचं ज्याकडे लक्ष होतं ते एक्झिट पोलचे आकडे. भाजपला 40, शिंदे सेनेला 19, एनसीपी अजित पवारांच्या पक्षाला 4 जागा मिळू शकतात, इतरांना 5, ठाकरे सेनेला देखील 5 जागा इथे मिळतील. एनसीपी शरद पवारांचा जो पक्ष आहे त्याला 2 जागा मिळू शकतात. त्यामुळे भाजप, शिंदे सेना आणि एनसीपी अजित पवार जे युतीतच जळगावची निवडणूक लढलेले आहेत ते पुन्हा सत्तेत येऊ शकतात असं चित्र आहे. 75 जागांपैकी भाजप मोठा भाऊ ठरेल. शिंदे सेना जी आहे ती आपण बघतोय धाकटा भाऊ ठरू शकते, कारण 19 जागा शिंदे सेनेला मिळतील असं दिसतंय. तर ठाकरे सेनेला अवघ्या 5 जागा राखण्यात यश येऊ शकतं, इतरांना 5, एनसीपीला 2 जागा मिळतील. त्यामुळे गिरीश महाजनांचा जो गड आहे त्या गडामध्ये आपण बघतोय भाजप पुन्हा सत्तेत येऊ शकते. शिंदे सेनेला देखील इथं सोबत घेऊन महायुतीची सत्ता जळगावमध्ये येईल असं सध्याचं चित्र आहे.
अगदी बरोबर.
एक्झिट पोलचे आकडे आहेत.
गिरीश महाजन असतील आमदार, भाजपचे भोळे असतील, चंद्रकांत सोनवणे आमदार असतील, यांच्या सगळ्यांची प्रतिष्ठा पणाला लागले. भाजपमध्ये भाजपला सर्वाधिक 40 जागा मिळून तो मोठा पक्ष ठरेल. त्या खालोखाल शिंदे सेना 19, अजित पवारांची राष्ट्रवादी 4, इतर 5, ठाकरे सेनेला 5 आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीला केवळ 2 जागा मिळतील असा एक्झिट पोलचा अंदाज आहे. बघा जळगावमध्ये काय चित्र असेल आमचं आणि विश्लेषण जाणून घेऊया आमचे प्रतिनिधी अभिजित सोनवणे यांच्याकडून.
जळगाव महापालिका निवडणूक या ठिकाणी रंगत या ठिकाणी आपल्याला बघायला मिळाली. आताच मतदान या ठिकाणी पार पडलं आहे. आपण बघू शकतो की या ठिकाणी महायुतीचं पारडं या ठिकाणी जड आहे, या ठिकाणी बघायला मिळत आहे. आपण पक्षीय बलाबल बघितलं तर भाजपाचं या ठिकाणी 40 जागा या निवडणुकीमध्ये निवडून येण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्याचप्रमाणे राष्ट्रवादी अजित पवार 4 जागा, उद्धव ठाकरे गट 5 जागा, राष्ट्रवादी शरद पवार गट 2 जागा आणि अपक्ष 5 आणि इतर या ठिकाणी निवडून येण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे 75 जागासाठी ही निवडणूक पार पडलेली आहे. त्यामुळे भाजपा या ठिकाणी मोठा पक्ष आपल्याला बघायला मिळत आहे. त्याचप्रमाणे महायुतीला मोठा यश या ठिकाणी मिळताना आपल्याला बघायला मिळत आहे. संजय महाजन, Saam TV, Jalgaon.